तुम्हाला माहिती आहे का, मुंबईचं सर्वात लोकप्रिय streetfood pav bhaji अठराशे पन्नासच्या दशकात कामगारांसाठी तयार करण्यात आलं होतं. मजुरांसाठीचा झटपट आणि चवदार पर्याय आता जगभर प्रसिद्ध झाला आहे. ही गोष्ट आहे एकोणीसाव्या शतकाची, जेव्हा मुंबईतील गिरण्यांमध्ये असंख्य मजूर काम करत होते. हे मजूर दिवसरात्र मेहनत करत आणि त्यांना भरपेट पण झटपट खाण्यासाठी काहीतरी हवं होतं. यावर उपाय म्हणून गिरण्यांच्या आसपासच्या विक्रेत्यांनी एक भन्नाट कल्पना शोधली. बाजारात उरलेल्या भाज्या एकत्र करून त्यांची भाजी तयार केली. त्यात लोणी आणि मसाले घातले आणि पोर्तुगीजांनी आणलेल्या पावासोबत सर्व केलं. पोषण मूल्यांनी भरलेलं आणि झटपट मिळणारं हे खाणं मजुरांमध्ये प्रचंड लोकप्रिय झालं. काळाच्या ओघात pav bhaji फक्त गिरण्यांपुरती मर्यादित न राहता मुंबईच्या प्रत्येक गल्लीत पोहोचली. जसजशी प्रसिद्धी वाढली तसतसे याचे वेगवेगळे प्रकार निर्माण झाले. चीज pav bhaji, जैन pav bhaji आणि अगदी पनीर पावभाजीसुद्धा. आज pav bhaji फक्त मुंबईतच नाही तर भारताच्या प्रत्येक शहरात आणि परदेशातही भारतीय रेस्टॉरंटमध्ये सहज मिळते. pav bhaji म्हणजे फक्त एक डिश नाही, ती एक भावना आहे. लोण्याने चमचमणारा पाव आणि झणझणीत मसालेदार भाजी यांची अप्रतिम जोड ही परिपूर्ण कॉम्बिनेशन आहे. शिवाय ही बनवायला सोपी आहे, पौष्टिक आहे आणि कोणत्याही वेळी खायला मस्त लागते. तुम्हाला माहिती आहे का, काही ठिकाणी एक प्लेट पावभाजीमध्ये तब्बल शंभर ग्रॅम लोणी घातलं जातं. जितकं लोणी तितकी चव वाढत जाते. तुम्हालाही pav bhaji आवडते का? मग कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणता प्रकार जास्त आवडतो, क्लासिक, चीज किंवा एक्स्ट्रा बटर.